आता कंटाळा आलाय, झोप आली आता मला.
ते म्हणते मोकर भजन होते, त्यांचे तर डोळे असे तर्र झाल्यासारखे झाले, खूप कंटाळून गेले.
मग त्यांच्या सुट्टीनंतरचा आजचा दिवस आहे ना.
रात्री मिरज आरोप चालू झाला का
हा.
बसायचं असतं ना आलं इथं नाही.
त्यांना? रणजित आणि मी बघा आता सकाळ सकाळ रणजितला सोडायला चाललंय. अं, रणजित आपण काय घे अपने के आपण ने के लिया और दूध, फ्रेश फ्रेश दूध लिया, सब कुछ लिया है. ये दे, ये देखो बीच में दिखाओ. हा गोणी आमच्या दोघांच्या मध्ये. तर मी हॉटेलवरती आलो. हा गरम गरम चहा रेडी झालेला आहे यामध्ये. हम्म. तर हे योगायोगाने लगेच सकाळी सकाळी कस्टमर आले, मित्र आले बाहेरचे. इमर्जन्सी किराणा दुकानात आलोय. काजल काय फोन उचले नाही माझा, फोन लावलाय. हे बाबा बघा बसून येत आमच्या वडळी रोडचं हे हो- अं, जे- हॅलो, किराणा दुकानात आलोय मी, भाजी मंडईला नाही गेलो. काय आ- आणायचं?
किराणा नंतर घेतला असता किराणा.
अरे आता भाजीला काय आणू इथून? हे असं असतं बर, समजत नाही. मटकी वगैरे आणू शकतो, काय आणू शकतो, फुलगा. आता एमर्जन्सी समजून घे. ठीक आहे, ठेवू का? हे असं असतं, हे असं असतं. ही सोसायटी ही बघा, मोठी बिल्डिंग आहे. आता गाडीत आलोय आणि गणपती बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे. लग्न झाल्यानंतर बायकोची किती वाट बघावं लागते त्यांना, लेडीजला आवरायला भरपूर वेळ लागतो. आम्हाला का असं गाडीत येऊन बसलोय, बराच वेळ झालाय. तसंच असतंय. तर छोट्या छोट्या गोष्टी म्हणजे रुसवा फुगवा असतो, त्यात म- वेगळं असतं, चिडचिड होते सगळ्यांची. म्हणजे मला सांगायचं आहे काय की आमचा मित्र आहे हर्षद, त्यांनी सहज सांगितलं की हर्षद म्हणलं मला जेवायला वाढ बायकोला. ती म्हटली की तुमच्या हाताने घ्या. मग तो दोन तास भांडत होता म्हणलं म्हणजे लाडा लाडाने, म्हणजे काय असं ते चिडचिड झाल्यासारखं. म्हणजे काही काय काही गोष्टींचं फ्रस्ट्रेशन कसं किंवा राग असतो तो घरच्यांवरच निघतो, जवळच्या माणसावरच निघतो. ते अंडरस्टँडिंगचा भाग आहे, काही नसते. छोट्या छोट्या गोष्टी होत राहतात, हे मला सांगायचंय. तर अं, आता काजल येईल, मी तिची थोडीशी गंमत घेऊ. किती उशीर झाला काय ते अजून आलेलं नाही. समोरून ये. इतका उशीर असतो का? कशामुळे? थांब मला सांग, एवढा उशीर कशामुळे करायचा?
काय उशीर? तुम्ही काय काम करता? दोन मी तिथं जायचं यायचं माघारी मला न्यायला, मला इथं आवरायला लागतं.
जाणून बुजून केल्यासारखं यायचं ये निघून.
जाणून बुजून. हा
मग कशामुळे जाणून बुजून नाही तर काय?
स्वयंपाक करायला समजू शकतो, मग बाकीच्या गोष्टी बी आवरावं लागतात लवकर. हा पण आज फटाकडा दिसते तू.
हा. लवकर उठत जावा,
दिवाळी आली ना वाजवायला.
लवकर उठत जावा.
हमड्या हमड्यान ठोम्यान ते काय बोलले, त्यांचे नाव तर असली तर हमड्यान ठोम्या फटाकडा दुकान टाकायचं त्यांना, अख्खं गोडाऊन भरून एक. जाऊन दे, उशीर झालाय, चला. बघा या माणसाचं लक्ष कुठे आहे, आहे का ध्यानात? आवाज बंद करा. डब्ल्यू डब्ल्यू एफ चालू आहे,
बंद केलं.
फायटिंग खेळायला काय तुम्ही?
तिथं बसायचं असतं ना, आलं इथं नाही.
जागा नाही आपली, जागा नाही.
मग चालायचं.
वडापाव खाल्ला
ऋषी आलता काय?
का? गरम गरम
चपाती भर खाऊ दे, चपाती भर खा.
चपाती बरं खात असतात का वडापाव?
हा वडापाव.
शिपी आमटी खावा मग थोड्या वेळाने.
तिची आमटी नाही करायची,
का का
करायची मिसळ करायची.
मिसळ उद्या करायची ना, का आजच करायची?
नाही तेच म्हणलं बाबा, आज करायची.
ते आपलं ते दुसरे गावाला जायचं ठरलं, त्यामुळं ते नाही तर भांडे आणायला जायचं होतं.
कोणासाठी?
हे बघा रघु जे आमचे हे त्यांचे किती धावपळ आहे. आणायचेत अजून, आणायचेत अजून.
हा.
बघा आवर्जून म्हणले त्यांना व्हिडिओ काढायचा आहे, थोडंसं कोथळून आलेत. काय ना तुमच्या इथं कांदाच असेल ना सगळा?
भोसले. कांदाच कांदाच सगळा.
आम्हाला जवळ आहे, तुम्ही भानगाव भानगाव मार्केट यायचं.
शेजारीच आपण.
हा हा वडापाव नाही इकडं म्हणून आणला होता नवीन.
हा हा. भारी.
ते म्हटलं आम्हाला.
आम्ही खास कशासाठी आलो की बेसन पीठचा वडापाव तर खातोयच, पण डाळीचं कसलं हे पाहण्यासाठी खास आलो.
हां हां मग कसं वाटलं?
भारी, एकदम भारी क्वालिटी, एकदम मस्त आहे.
बरं, आता व्हिडिओ तर दाखवत, तेच म्हटलं व्हिडिओ तर दिसत आहे डायरेक्ट. ते म्हटलं फोटो घेऊ, व्हिडिओ घेऊ थोडासा. काजलन मी आता हंगेवाडीत आलेलो आहे. हे हंगेवाडीचं हॉटेल ज्याला ओळखल त्याला ओळखल. तर आम्ही ऑर्डर काय करायची इथं स्पेशल वडापाव आहे, ओली भेळ, सुकी भेळ, मिसळ पाव आहे, भरपूर मेनू इथं. आणि काजलला तर इच्छा आहे ओली भेळ सुकी भेळ खायची, पण तिला म्हटलं ह्यांच्या म्हणणं आहे की मिसळ खा, मिसळ वेगळी आहे जरा इथली. आणि तिला जरा जवळ कॅमेरा धरलं की असं भोकाडी बुवा आल्यासारखं भीती वाटते थोडीशी, है ना?
<laughs> मग बरोबर आहे ना.
असं काही नाही आहे, नवीन नवीन ट्राय केला पाहिजे. बघा एक आमच्या म्हणजे माझ्या भावाकडून काजलला एक गिफ्ट आहे बघा, घड्याळात कसं दिसतंय.
हा, तुम्ही काय दिले?
हा मी फुगे
फुगे. किती दिवस टिकतात फुगे? एक दिवस तर.
असं स्वीट होतं की फटक्याच बरोबर त्याचा. हे बघा या मावशी पण आहेत.
ओळखलं पोरां, काही पोरांनी ओळखलं, म्हणले हा ओळखलं.
हा ते प्रसिद्ध अशी मिसळ आहे. या मिसळचं नाव काय हो? म्हणजे हॉटेलचं हांगेवाडीतलं?
असं नितीन हॉटेल.
हो, माझ्या नावकरीचं हॉटेल आहे मग ही. होय, मी नितीन नावाचं आहे माझं बी.
आम्ही मिसळ लवर येतो.
आम्ही मिसळीचे जास्त फॅन आहेत. आम्हीच नाही, सगळ्या महाराष्ट्रात मिसळ आणि वडापाव सगळ्याला माहिती.
हो, एक नंबर हॉटेल.
हा बघा ना, त्यांनी सिस्टम दाखवत त्यांची थोडीशी. किचन नाही दाखवू शकत, दाखवलं नाही पाहिजे एखाद्याचं, पण ही जी अरेंजमेंट वाली स्वच्छता जी दिसते ना तुम्ही, हा त्यामुळेच दाखवतो ना.
किचन दाखवण्यासारखं आहे सर.
ही मांडलेली पद्धत आवडली मला एकदम. हे बघा सगळं ज्याचे ते स्पेशल जागा आहे, सगळं फ्रेश आहे. हे हॉटेल आहे. ह्याचे मालक हेच स्वतः. बापरे, काय नाव तुमचं? सचिन पांढरकर. बघा यांनी स्वतः हॉटेल. हे बघा सगळं त्यांचे क्रीम रोल, कोणाला चहा वगैरे लागत असेल तर हे मिसळचं सॅम्पल. शिंदे मामा कुल्फी सगळीकडं माहिती. हे बघा खूप जुनं हॉटेल, खूप बऱ्याच वर्षापूर्वी आलो होतो मी इथं. इथं कृषीचं हे होतं बघा, आता अजून तिथं आहे का?
हो, नाही, ती बंद झालं आता.
तिथं होतं पाच सहा वर्षापूर्वीची गोष्ट आहे.
जुनं होतं ती, आता इकडे खाली शिफ्ट केलं.
शिफ्ट केलं का?
हो, प्रसाद पांढरकर.
तुमचं नाव? बघा तुमचं आत्ता सांगितलं शेळके, कैलास शेळके.
कैलास शेळके.
हा इथं का नाव दिसतंय. हे त्यांचं हॉटेल आहे. आणि ही जुन्या परंपराला दाखवण्यासाठी बघा एक बैलगाडा दाखवलेला आहे थोडा, बैलाची जोडी. आणि इथं मंदिर खूप फेमस आहे. मी एक कीर्तन शूट केलं होतं हांगेश्वर मंदिर, त्या मंदिरात शूट केलं.
हंगेश्वर मंदिर.
एकदम स्वच्छ आणि भारी मंदिर आहे, एकदम मोठं, भरपूर मोठी यात्रा भरते ना.
हो, लय बरं आपण. हो, भरपूर मोठे.
खा मिसळ, हा
छान लागते.
छान लागते ना.
हम्म.
चला मिसळ नाश्ता करतो आम्ही. ते बघा जे गरम गरम सगळं रेडी चालू आहे यांचं. बापरे, भीती मला वाटत तू इतक्या लांब असून त्यांना वाटा ना, त्यांना सवय किती झाली असेल.
त्या दिवशी सुहास घोडेस्वार टाकली होती व्हिडिओ, पाहिली का?
हा हा सुहास घोडे सर ऍक्टर माहिती ना, आमच्याकडेच असतो ते काही व्हिडिओला.
हा.
हम्म गरम गरम
इकडे मिरची
जिलेबी तर किती भरव ठेवली. जिलेबी आवडीन खाते तेवढे. बघा ही जिलेबी. नेमकं खायचे दिवस आले आणि गोड खायचं बंद झाले. हा होय, काय चणे आहे तर जात नाही ते तसा प्र
ते मी एक जोक ऐकला होता,
काय
ज्यांना जास्त उशिरा लेट मुलं होतात, मुलांना मोठ्या आवाजात बोलायचं असतं आणि डॉक्टर सांगतात मोठ्या आवाजात बोलू नका म्हणून, बीपी वाढेल.
हा हा, अंकिताच्या मावस भावाचं लग्न आहे रणजित.
उद्या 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 लग्न आहे.
आज म्हणजे ती लग्नासाठी आलेली दोन चार दिवस अगोदर.
हम्म.
तर रणजित होले आहे ना, काय नाव आहे त्याचं?
रणजित होलेच.
रणजित होले. आम्ही रं- रंजा रंजा करते, असं मेळ लागत नाही. रणजित आवर्जून आता ती लाडाने म्हणली होती की रणजित होलेचं लग्न आहे, लग्नाला आवर्जून भेट द्या का.
आम्ही सगळे रंजाच म्हणतो लाडान त्याला. हा, मग काय तर सगळेजण या. होय, आम्ही थोडं सांगतोय.
हा, म्हणजे ते आड आडगावचे कुठं लग्न आहे?
सिद्धेश्वर मंदिरात लग्न आहे उद्या बारा पंचेचाळीस ला.
सिद्धेश्वर मंदिरात लग्न आहे. लग्नाला उद्या बारा पंचेचाळीसला लग्नाला या.
सगळं आम्ही
बस आता काय एक दोन चार ना आता भजन होतं, मोकार भजन होतं मग.
काय मग इथं मला आता कंटाळा आलाय, झोप आली आता मला.
ते म्हणते मोकार भजन होते. त्यांचे तर डोळे असे तर्र झाल्यासारखे झाले, खूप कंटाळून गेलेत.
मग त्यांच्या सुट्टीनंतरचा आजचा दिवस आहे ना.
रात्री मिरगावचा आरव चालू झाला का?
हा,
डीजे.
डीजे चाललो, डीजे वर नाचल्यासारखे हे झालेत. आता हा डीजे आहे का तिथे लग्नात?
मग काय उद्या लय मोठा डीजे लावलाय घोषणा.
तो आहे का असं असं नाचायला?
नाही, आपल्याला नाही नाचायचं बाबा.
काजल लग्नाला जायची, काजलला सांगून दिले मी.
हा,
लग्न दे.
काजलबाई लिंबू
आता आता ही काय आणले ते दाखव पुढे ही.
ती नवरदेवाचा टोपण तिने आणलेला, ती काढून माऊंडवळ्या ती घेतलं कट्ट्यार बाशिंग.
ओके ओके, टोप दाखव आता. फिरव कॅमेरा त्याच्यात. हा, वॉशिंग फिशिंग त्याच्यात आहे. हे सगळं ही चकुलीकडे जबाबदारी आणि ॲज कलोरी कशी असते ती जबाबदारी चकुलीकडे.
मुख्य कलवरी.
हा, जावा.
मग
रणजित आणि मी किराणा घ्यायला आलेलो आहे.
हम्म. किराणा.
रंजित, अ, मैं ये वीडियो देख देख कर तो रंजित को भी पहचानने लगे, ऐसे लोग बोल रहे हैं. ये बघा किराणा दुकान, भरपूर मोठं किराणा दुकान आहे. आज रणजितच्या हातात थोडंसं तेल आलेलं आहे, म्हणजे गम्याला त्याला पोळलंय. आता त्याला विचारतो, रणजित क्या हुआ?
कुछ नहीं हुआ.
कुछ नहीं. हाथ पे क्या हुआ देखो, कैसे हुआ?
जल गया वो.
जल गए.
हाँ, जल गया. वो बोल रहा है कि सब वस्ताद बन रहे. किधर बन रहे सब वस्ताद?
खेडकर चाय.
होय काजल, तुला हे जे सांगत होते ते उगाच सांगत नव्हते की तेला तेलासाठी प्रिकॉशन घेतलं पाहिजे की नाही?
काय
मग.
हा, तुझं काय म्हणणं आहे? तेला तेलाला भीती वाटत नाही का तुला? नसेल तर आपल्या बा, बा, रा- बा
मला एक्सपिरियन्स आहे.
भाकरी करायला.
कसला एक्सपिरियन्स आहे तुला असं?
भाकरी करायला.
नाही नाही, एक कढई आणि मोठी कढई फरक आहे ना. लोखंडाची कढई ती जरा लवणली तर तुझ्या हाताला झेपन का ती?
हा मग. उद्या आंघोळी ना. आज सकाळी चुकलो मी, मला गुरुजी झाले आठवण आले सकाळी.
काय?
कडे आणायची मला.
मग पुढे आले होते ना
तुमची झोपच झाली नाही येताना.
नाही झाले खरंच, मी रात्री झोपलो दोन वाजता.
हा, ते दिसतंय डोळे सांगत ना, आज असेच डोळे आहेत, असेच असेच आहेत. बरं, अजून एक तुझी म्हणती यांनी हे आणि आता मला थोडक्यात सांगितलं, थोडं म- पोळाला मीठ लावलं, आग लावली, सगळं समथिंग. नाही तर ही ही पोर हा.
ते म्हणतात कापल्या त्याच्यात चटणी भरा.
हा.
ट्राय करून बघा.
नको बाबा.
तोंड आले चटणी लावायची, असं असं झालं ती.
थोडा नाही कापल्यावर.
नको ना, इतकं इतकं भीती नाही ना.
मी सांगते काय करायचं.
आणि पहिले माणसं काय करायचे, चहापत्ती भरायची, हळदी भरायची, तसंच प्रकार.
काय? हा हा
चटणी म्हणजे काय होत नाही.
पोच काय होत नाही, कळलं का?
तुम्ही ते सांगायचं ना, चहापत्ती भर म्हणून सांगा.
मी ट्राय करून बघतो, ट्राय करून बघ.
रणजित, रणजित सगळे चुना लावतात.
तुला उलट घातक जास्त.
रणजित, रणजित का
मिरची तुला कापलं ना कुठं थोडंसं, थोडं कापलं ना, थोडी मिरची पुढे घ्यायची, त्यात टाकायची आणि दाबायची फक्त. दोन डाग होती, परत येत नाही.
कळलं का काजल? पण भाकरी सवय आहे, भाकरी हात फिरवणं वेगळं आणि तेलात हात घालणं.
मी सांगू काय करायचं? कापलं ना, झेंडू बाम मारायचं, झेंडू बाम.
टंगटंग मारल्या पाहिजे माणसाने.
तुमच्या मिरची पेक्षा कमीच उड्या मारे.
नाही नाही
बरोबर आहे.
हो.
संध्याकाळचं सात वाजून चव्वेचाळीस मिनिटं झालेत आणि ऋषी बाबा वडा देतोय. हे सगळे बघा मित्र आमच्या गावातले पोस्टमॅन पोस्टमॅन यांनी पण सांगितलं आवर्जून नवीन वडापाव झालाय. काही काहींनी मिरजगाव बाजूला अशा प्रकारचा वडापाव खाल्लाय. सर तुम्हाला कसं कळलं?
आम्हाला सोशल मीडियामधून सोशल मीडियामधून.
बंद करा. हा म्हणजे बॅनरबाजी अजून झाली नाही म्हणायची आमची.
नाही नाही, आणि चांगला आहे, रिस्पॉन्स चांगला आहे. माउथ पब्लिसिटीमुळे जास्त कळलं.
मला बरेच जण काय म्हणतात माहिती का, अरे स्वतःची पब्लिसिटी स्वतः करतो, मग उलट बॅनरला याला खर्च करूस तर बरं आहे, मोबाईलच हातात आहे माझ्या.
शंभर टक्के हो.
जर बाहेर गावचे लोक मला राहुरीहून मेसेज, लातूरून मेसेज आहेत सगळे, म्हणजे आमचे कदाचित माझे व्हिडिओ बघतात ते तुम्ही म्हणले ना आधी चेहरा तुमचा माहिती म्हणून वेगळं पण आहे.
हा. हा. हो.
नाही, वडापावची क्वालिटी छान आहे आणि चहाची पण छान आहे.
चहाचं तर गुळाचंच आहे, नवीन ट्राय.
हो, गुळाचा आहे.
चहा पण पिऊ ना आता एकदा.
हा चहा करा ट्राय
मला पिल्यावर लक्षात येईल.
करा करा ट्राय करा तुम्ही. नमस्कार मित्रांनो, मी आज माझ्या या व्हिडिओचा आजच्या दिवसाचा शेवट करतो. भरपूर व्हिडिओ तुम्ही सुरुवातीपासून बघितलंय, तर सगळ्यांना एकदा शुभरात्री, गुड नाईट.